तर शेतकरी बांधवांनो, यावर्षी अतिवृष्टी जास्त झाल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी पेरणीचा जो कालावधी आहे तो कालावधी निघून गेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी ज्वारी पेरण्याच्या ठिकाणी हरभरा पेरणीकडे जास्त कल यावर्षीच्या शेतकऱ्यांचा आहे. harbhara perani पेरणी यंत्राच्या साहाय्याने कसं केलं जातं आहे, पेरणी यंत्राचा सेटिंग हरभऱ्याचा कसा आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जवळ असलेल्या बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ आपणास प्रथम पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. माझ्याकडे स्वराज सातशे चोवीसचा हा ट्रॅक्टर आहे. ते अग्रोचा पेरणी यंत्र आहे, वरचा बॉक्स आहे. जर का तुम्ही हरभरा पेरणी करत असाल तर त्यासाठी तुम्हाला प्रथमतः हा जो साचा आहे, साचा क्रमांक पाचचा तुम्ही वापरू शकता. पाचचा वापरल्यानंतरनं मग या यामध्ये या ठिकाणी पाहू शकता सेटिंग जो आहे, जर आपल्याला विरळ जर हरभरा पेरणी करायचा असेल तर हे सेटिंग सात नंबरवर ठेवा. समजा तुम्हाला दाटच करायचं असेल तर तुम्ही साडेसात ठेवू शकता आणि जर विरळ आणि व्यवस्थित पद्धतीने जर करायचं असेल तर तुम्ही सात नंबरवर ह्या बॉक्सचं सेटिंग करू शकता. आणि हा जो साचा क्रमांक आहे तुम्ही पाच नंबरचा साचा क्रमांक हरभरा पेरणीसाठी वापरू शकता. हा धरती अग्रोचा पेरणी वरचा बॉक्स आहे, या ठिकाणी पाहू शकता. जर का तुम्हाला हरभरा पेरणी करायचा असेल तर तुम्ही पाच नंबरवर त्या पेटी बॉक्सचं सेटिंग ठेवू शकता, जेणेकरून व्यवस्थित पद्धतीने खत जाईल. समजा जर तुम्हाला दाट जर घ्यायचं असेल तर तुम्ही सात नंबरला ठेवू शकता. जर जास्त खत जर सोडणार असेल तर योग्यरित्या जर आपल्याला खत या हरभरा पेरणीसाठी सोडायचं असेल तर तुम्ही पाच नंबरवर याचं सेटिंग करू शकता. जर का तुमच्याकडे धरती अग्रोचा जर पेरणी यंत्र असेल तर या बॉक्सचं सेटिंग असं आहे, जसं तुम्ही जास्त वर चढवाल तेवढं खत वगैरे जास्त येईल आणि जेवढं तुम्ही खाली दाबाल या पेटीला, या ठिकाणी सा सेटिंगचा जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी खाली दाबला की तुमचं खत आणि बियाणे जो आहे ते कमी प्रमाणात जाईल. आता तुम्हाला साहजिकच एक साधा ट्रिक आहे की कुठल्या पद्धतीने आपल्याला बिया अथवा खत जमिनीमध्ये जास्त प्रमाणात सोडायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही या बॉक्सचं या ठिकाणी सेटिंग करू शकता. हे जे आहे टोटल माझं हरभरा आणि ज्वारी पेरण्यासाठी पंधरा इंचीचा टोटल पाच ताळ बसलेले आहेत माझे. आमच्याकडे या पद्धतीने या बॉक्सला खाली आम्ही पेरणीचा साचा जो आहे हे बनवून घेतलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
असं ही धरती ॲग्रोचं एकूण सात थाळा सात थाळीचा हा बॉक्स आहे. गहू पेरणीसाठी एकूण नऊ इंचीचे सात बॉक्स बसतात, सात ताळे बसतात आणि ज्वारी पेरणीसाठी आपण पंधरा इंचीचे पाच ताळे बसतात. आणि आपण यामध्ये चार थाळ पण बसून पेरणी करू शकतो मकाचा वगैरे. जसं आपल्याला प पाहिजे सेटिंग तसं करून या धरती ॲग्रोच्या पेरणी यंत्रामध्ये आपण प्रत्येक पीक पेरणी करू शकतो. एकूणच आपण या धरती ॲग्रोच्या पेरणी यंत्राच्या सहाय्याने हरभरा पेरणी कसं केलं जातं अथवा सेटिंग कसं आपण आता पाहिलं. यामध्ये आपण हरभराचं बियाण्याचं सेटिंग आणि खताचं सेटिंग. आता सर्वात महत्त्वाचा येतो तो ट्रॅक्टरमधला एक सेटिंग जो आपण अप अँड डाऊन करतोय. हे हायड्रोलिक बारचं तुम्ही असं सेटिंग करायचं. ह्याचा जो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाऊन आणि पोझिशनच्या ठिकाणी, डाऊनच्या ठिकाणी या हरभऱ्याचं सेटिंग करा, जेणेकरून ज्वारीपेक्षा थोडं खाली जाईल. आणि हा जो आहे सेंटरचा हा ड्राफ्टच्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून हा ठेवले की आपले एक समान आपलं पाठीमागचं पेरणी यंत्र लागेल आणि आपले जे बिया जे आहेत ते व्यवस्थितरित्या पडतील. ह्याच्यावर पण बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, कारण आपण जास्तच वर ठेवलं की आपले बियाणे वर पडतील. जर का आपण अतिच खोल ठेवलं, खाली ठेवलं की बियाणे प्रमाणापेक्षा जास्त खाली जातील आपण आणि उगवण्याची क्षमता जो आहे तो कमी आपल्याला दिसून येईल. त्याकरिता हे पण सेटिंग या हरभरा पेरणी यंत्राच्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे. हरभरा पेरणी यंत्राचं सेटिंग कसं करायचं या एका शेतकऱ्यांचा कमेंट होता की या विषयावर आपण एखादा व्हिडिओ बनवावा, त्यासाठी हे हरभरा पेरणी यंत्राचं सेटिंग हा व्हिडिओ बनवला आहे. आपल्या प्रत्येक ट्रॅक्टर ड्रायव्हरपर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हरभरा पेरणी यंत्राचं सेटिंग कसं करता येईल या सर्व शेतकऱ्यांना माहीत होईल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शेतकरी बांधवांना, इतर मित्रांना शेअर करा.